बाणगंगा नदीच्या तीरावरती प्राचीन अशी एक नगरी आहे. या नगरीचं नाव आहे फलटण नगरी. फलटण नगरीमध्येच प्रभू श्रीरामांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या प्रभू श्रीरामांच्या एका परंपरेचे आज दर्शन आपण घेणार आहोत. ही परंपरा म्हणजेच ऐतिहासिक परंपरा आहे. प्रभू श्रीरामांच्या पदस्पर्शाने पावन असलेल्या फलटणमध्ये प्रभू श्रीरामांचे एक प्राचीन मंदिर आहे. या मंदिरामध्येच एक प्राचीन परंपरा आहे. ही परंपरा म्हणजेच फलटणच्या नाईक निंबाळकर घराण्यातील आईसाहेब यांनी प्रभू श्रीरामांचे सीतामाता यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करून भव्य अशा मंदिराची उभारण्यात आली. या मंदिराच्याच मध्ये एका उत्सवाची सुरुवात करण्यात आली. हा उत्सव म्हणजे देवदीपावलीला प्रभू श्रीरामांच्या व सीतामाता यांच्या पंचधातूच्या मूर्ती लाकडी रथामध्ये ठेवून या मूर्तींची नगरप्रदक्षिणा काढण्यात येते. हीच नगरप्रदक्षिणा म्हणजेच अलीकडल्याच काळामध्ये या यात्रेला यात्रेचे स्वरूप प्राप्त झालेले आहे. या यात्रेला रामाचा रथ किंवा रामयात्रा म्हणून देखील प्रसिद्ध आहे. ही यात्रा प्रत्येक वर्षी देवदीपावली या दिवशी सुरुवात होती. या यात्रेच्या अगोदर 5 दिवस विविध वाहनांवरती श्रीरामांची मूर्ती ठेवून मूर्तीची मंदिराभोवती प्रदक्षिणा काढण्यात येते आणि शेवटच्या दिवशी प्रभू श्रीरामांची मूर्ती व सीतामातेची मूर्ती ठेवून नगर प्रदक्षिणेसाठी बाहेर लाकडी रथामध्ये ठेवून काढण्यात येते. हीच नगर प्रदक्षिणा म्हणजेच रामयात्रा होय. या रामयात्रेमध्ये अनेक करमणुकीची साधने देखील येत असतात आणि फलटणकर भाविक देखील आणि फलटणच्या आजूबाजूतील परिसरातील अनेक भाविक या ठिकाणी येत असतात. यात्रेच्या आदल्या रात्री हनुमंतरायाच्या पाठीवरती प्रभू श्रीरामांची मूर्ती ठेवून भव्य असे वाहन काढण्यात येते आणि रथाची सजावट देखील अतिशय सुंदर प्रकारे पाहायला मिळते. फलटणकर भाविक या वाहनामध्ये किंवा या कार्यक्रमामध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी होत असतात.
प्रभू श्रीरामांना पानफुल बुक्का याचे अतिशय भक्तिभावाने लोक वाहत असतात आणि नगर प्रदक्षिणा होऊन यात्रेची सांगता देखील होत असते आणि अनेक भाविक ही यात्रा पाहण्यासाठी महाराष्ट्रातून विविध ठिकाणाहून येत असतात. तर यात्रेमध्ये अनेक पाळणे, करमणुकीची साधने देखील आपली हजेरी लावत असतात. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. अतिशय सुंदर असं हे ठिकाण आहे. आपण देखील या यात्रेला जरूर या.